दोन वर्षापूर्वी भारतीय नौदलाच्या ताफ्यामध्ये मोरमुगाओ ही नौका दाखल करण्यात आली आहे. त्याचीच प्रतिकृती म्हणून रत्नागिरी शहरातील जुवे या गावामध्ये चव्हाण आणि त्यांच्या टीमने ही नौका सादर केली आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार.
हां, नमस्कार. मी सचिन चव्हाण. हे प्रतिकृती गोवा जे वॉर इथे वॉर मेमोरियल आहे, तिथे येत्या येणाऱ्या तीन तारीखला वाईस ॲडमिरल यांच्या हस्ते तिचं उद्घाटन आहे. मेन हेतू नेव्हीचा हेतू की मॉडेलच्या माध्यमातून लोकांपर्यंत ह्या शिपची भव्यता, जी वेपन्स, आर्मामेंट्स, ज्या सर्व व्हर्टिकल लॉन्चर्स वगैरे सर्व जे आहेत, वेपन्स, रडार सिस्टीम ही लोकांपर्यंत आणि ट्रेनिंग हे उद्देश ठेवून मॉ मॉडेलची प्रतिकृती तयार करण्यात येते आहे.
या नौकेला बनवण्यामध्ये किती दिवस किती दिवसांचा कालावधी गेला?
ही नौका बनवण्यासाठी आम्हाला पूर्णतः एक महिना चा कालावधी गेला आणि ह्या बनवताना आपले लोकल इकडचे कापडगावचे जे मिस्त्री म्हणजे किरण शिंदे, सिद्धेश आणि माझे स्थानिक श्री हर्ष, संघर्ष, हेमंत ह्या टीमने मिळून आम्ही हे प्रतिकृती तयार केलेली आहे.
आपण जाणून घेतला. प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिलणकर, रत्नागिरी.